Jarange Patil 900 एकरावर महाविराट सभा घेणार म्हटल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि विशेषतः राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची झोप उडालेली आहे. दुसरीकडे Manoj Jarange पाटील यांची जी लाट गावागावामध्ये जी उभी राहिलेली आहे, त्या लाटेचे तडाखे आता वेगवेगळ्या पुढाऱ्यांना बसत आहेत. सोलापूरच्या खासदाराला असाच हिसका तिथल्या गावकऱ्यांनी दाखवलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकीयदृष्ट्या आरोप प्रत्यारोप व्हायला लागलेले आहेत की Sharad Pawar यांचा कसा या आंदोलनाला पाठिंबा यातून कशी रसद ते पुरवतात असं फडणवीस यांच्या गोटातून वारंवार सांगितलं जात आहे आणि SITची काठी आता विरोधकांच्या डोक्यात बसणार असं सांगितलं जात आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची एकट्याची का वाट लावली जाते? मुख्यमंत्री eknathshinde यांना असं आत्ता गेल्या 24 तासामध्ये असं का सांगावं लागलेलं आहे की नाही नाही मी त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करणार आहे? तर ही सगळी जी परिस्थिती आहे ते जरांगे पाटील यांनी उभारलेल्या आंदोलनाचा दबाव असल्यामुळे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने सातत्याने Manoj Jarange पाटील हे शिमगा करत आहेत. आता होळी जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे खूप बोंबाबोंब maharashtraमध्ये होणार आहे. मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये गावकरी जे आहे maratha समाजातले सगळे आणि इतर समाजातले देखील ते प्रत्येक पुढाऱ्याला जाब विचारतात आहे. सोलापूरला आज सकाळी एका गावामध्ये असेच जय सिद्धेश्वर ते महास्वामी जे खासदार आहेत ते असे गेले, त्यांना घेराव टाकला maratha समाजाच्या कार्यकर्त्यांनी. त्यांना विचारणा केली की तुम्ही संसदेमध्ये कधी तोंड उघडलंय का हो maratha आरक्षणावर? तुमच्या पंतप्रधानांनी काय केलेलं आहे, तुम्ही विनंती की तशी केली का त्यांना, असं विचारलं. मग ते म्हटले मी माझं तसं मी बोललोय, मी माझा व्हिडिओ दाखवतो वगैरे असं ते त्यांची तू तू जरा त्यांचा सूर जरा कातरला. आणि मग त्यांना असं विचारलं की आता तुम्ही आज एका दैनिकामध्ये अशी बातमी आली की गुणरत्न सदावर्ते यांना सोलापूरमधून तिकीट दिलं जाणार आहे, ते खरं आहे का? अशी बातमी आमच्या हातामध्ये आहे. म्हणजे जे गुणरत्न सदावर्ते हे स्वतः सांगतात की मी कसा भक्त आहे अमक्या अमक्या तमक्या तमक्याचा आणि मी हे maratha आरक्षण कसं होऊ देणार नाही यासाठी ते न्यायालयामध्ये सातत्याने उभे राहतात.
आणि एकीकडे दुसरीकडे भाजप त्यांना तिकीट द्यायला कसं काय निघालेलं आहे, असा प्रश्न त्या आंदोलनकर्त्याने त्या महास्वामींना विचारला. महास्वामी निरुत्तर झाले. महास्वामी म्हटले, मी राजकारणी नाही म्हणून राजकारणी म्हणून तुमच्यासमोर उभा नाही आहे, मी संत म्हणून तुमच्यासमोर उभा आहे आणि मी सगळ्या समाजाला बरोबर घेणार आहे. आपली जी काही मागणी आहे सगळे सोयऱ्यांची, ती मागणी घेऊन आपण mumbai ला जाऊ, आपण बोलू, असं त्यांनी आश्वासन तिथं दिलेलं आहे. गावागावामध्ये उद्रेक व्हायला लागलेला आहे. कारण की काय की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सूडबुद्धीने जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या मागे लागलेले आहेत, त्यांच्यावर ते गुन्हे दाखल करायला लागलेले आहेत आणि SITच्या नावाखाली भलती सलती चौकशी केली जाते. आता Sharad Pawar जरांगे पाटील यांच्या मागे उभे आहेत, ते रसद पुरवतात. मग जरांगे पाटलांचे काही सहकारी जे सोडून गेले ते बोलायला लागलेले आहेत. त्यांना त्यांचा बोलावता धनी कोण आहेत तर ते फडणवीसच आहेत. अमुक महाराज बोलतोय, अमुक महिला कार्यकर्त्या बोलत आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये Manoj Jarange पाटील यांचा पाठिंबा काय होतोय, तो वाढतोय. त्यांची संवाद यात्रा सगळीकडे जोरात सुरू आहे. काल marathwada मध्ये हिंगोलीला मुख्यमंत्री eknathshinde आले, बोलले की मी कशी शपथ घेतली, मी कसा शब्द पाळला, मी कसं maratha समाजाला आरक्षण दिलेलं आहे, टिकणारं कसं आरक्षण दिलं आहे, त्यांनी म्हणजे व्यवस्थित मोठ्या उच्चरावामध्ये सांगितलं, तरी देखील maratha समाजाचं समाधान झालेलं नाही. आणि गेल्या जसा विशेष अधिवेशनामध्ये तो स्वतंत्र आरक्षणाचा ठराव झाला, maratha समाजाकडून एक लवंगी फटाका देखील फुटला नाही. तिकडे विधानसभेच्या आवारामध्ये, विधिमंडळाच्या आवारामध्ये डीजे लावून सरकारने भले डान्स केला, परंतु इकडं maharashtra मध्ये गावागावामध्ये कुठेही स्वागत झालं नाही. उलट तुम्ही आमची फसवणूक केलेली आहे, आम्ही mumbai ला तुमच्या छाताडावर बसायला निघालेलो होतो, मिळेल त्या वाहनाने निघालेलो होतो, लोक लाखोच्या संख्येने येत होते, तुमच्या उरामध्ये धडकी भरली. आता कायदा सुव्यवस्था काय होणार, maharashtra च्या राजधानीमध्ये काय होणार, म्हणून तुम्ही आम्हाला नवी mumbai मध्ये अडवलं आणि तो मसुदा तुम्ही आमच्या हातात दिला आणि तो मसुदा हातात दिला नंतर रातोरात काही दिवसामध्ये 6.5 लाख इतक्या मोठ्या प्रमाणात हरकती तुम्ही आणल्या आणि त्या हरकतीचा मुद्दा करून त्याचा बाऊ करून आता तुम्ही सांगताय की आता त्याची मोजणी केली जाते, ते पाहिलं जात आहे. आता तुम्ही दुसरीकडे सांगताय की आम्ही 11-12 दिवसामध्ये 2.5 कोटी घरांना भेटी दिल्या आणि एक्सटेन्सिव्ह सर्वे केला, सॅम्पल सर्वे नाही काही केला, मागास वर्ग आयोगाने एक्सटेन्सिव्ह सर्वे केला, लाखो कर्मचारी त्यासाठी कामाला लावले. मग आता हरकती पाहण्यासाठी तुम्हाला ते लाखो अधिकारी गेले कुठे तुमचे?
काही शेकडो अधिकारी जर बसवले तर त्या हरकतींचा निपटारा होऊ शकतो. आता ज्या वेळेला राजपत्रित मसुदा तयार केला जातो त्यावर कुणालाही न्यायालयामध्ये जाता येत नाही, ती अधिसूचना निघाल्यानंतर जाता येतं. मग आता ज्या हरकती मागवलेल्या आहेत आधी तुम्ही त्याचा निपटारा तर करा, ते काही कोणती हालचाल करत नाही. आणि विशेष अधिवेशनामध्ये जसा तो 10% ठराव केला तेवढंच सांगितलं जात आहे, त्या सगळे सोयऱ्यांच्या सूचनेबद्दल काही सांगितलं जात नाही. मग मध्यंतरी आपण अनेकदा चर्चा केलेली आहे त्याच्यावर की पंतप्रधान नरेंद्र मोदी जे मौनी झाले 6-7 सभांमध्ये maharashtra मध्ये, शिर्डी ते यवतमाळमध्ये, गृहमंत्री अमित शाह यांनी काही बोलले नाही, maratha आरक्षण दिलं म्हणूनही बोलले नाही, सगळे स्वाऱ्यांचा तर विषय त्यांचा नव्हता. मग हे सगळं जे आहे पुन्हा ये रे माझ्या मागल्या आणि 7 पिढ्यांचं जे आमचं जे दुःख आहे ते समजून न घेता फक्त राजकारण करायचं आहे. मग आता अंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला मोठी सभा झाली होती, महासभा, त्यावेळेला राजेश टोपे यांनी ती हलगी वाजवली. मग आता हलगी वाजवली, त्या हलगीचा आवाज अजून येतोय. भाजपचे कार्यकर्ते असतील, देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक असतील, ते सांगतात आहे की Sharad Pawar यांचाच या आंदोलनाला सगळा आतून पाठिंबा आहे आणि तो असणारच आहे, कारण शरद पवारांना देखील काय करायचं आहे, राजकारण करायचं आहे. तुम्ही राजकारण करा, शरद पवारांनी राजकारण करावं आणि त्याच्यात फक्त मरण कुणाचं होतंय, त्या गरिबांचं मरण होतंय. आज गावागावामधल्या गोर गरीब समाजाचं मरण होतंय. एकटा maratha समाज होरपळला जात नाही. तुम्ही धनगरांच्या बाबतीतही तेच करताय, म्हणजे सगळ्यांच्या मुस्लिम आरक्षणाबद्दल तेच करतात आहे. म्हणजे आता सोलापूरला ते संत म्हणून घेणारे जे काही आपले जय सिद्धेश्वर महास्वामी आहेत, ते अशाच एका समाजासाठी तिथं आलेले होते. त्यांनी प्रेमभराने त्या आंदोलकांना जरा शांत करण्याचा प्रयत्न जरूर केला, परंतु ते सगळा समाज हा एक आहे. त्या कोणत्या समाजाच्या विरुद्ध एक लढवायचं म्हणजे एकमेकाच्या डोक्यावर दगड टाका तुम्ही आणि मग किती मतं आम्हाला मिळतील तुमची, मग त्याप्रमाणे आम्ही उमेदवार देऊ, असं सगळं जे होत आलेलं आहे आत्तापर्यंत. आणि म्हणून हा जो काही आक्रोश होतोय, तुम्ही किती आरोप करा, जुन्या सहकाऱ्यांना फोडा, गुन्हे दाखल करा, प्रचंड गुन्हे दाखल करा, काय करायचं ते करा, परंतु हा आक्रोश कुठेही शांत व्हायला तयार नाही हेच दिसतंय. Manoj Jarange पाटील यांनी बीडच्या त्या जिल्ह्यातल्या अनेक सभांमध्ये सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस आता तुमचा राजकीय सुपडा साफ करतोय.
आणि तुम्ही तुमच्यामुळं नरेंद्र मोदी यांची वाट अडवली जाणार आहे, कारण की maharashtraमध्ये मिशन 45 हे कोणत्याही परिस्थितीमध्ये सक्सेसफुल झालंच पाहिजे असा विडा या सगळ्या भाजप धुरीणांनी उचललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये maratha समाजाची मते तुम्हाला मिळतील काय याचा विचार करा आणि ती मिळणार नाहीत याला कारणीभूत फक्त देवेंद्र फडणवीस आहे असं जरांगे पाटील यांच्याकडून वारंवार बोललं जात आहे. आणि फडणवीस यांच्या गोटाकडून असं बोललं जात आहे की ज्या ज्या वेळेला आम्ही सत्तेवर असतो, ज्या वेळेला भाजप सत्तेवर असतं त्याच वेळेला मराठाचे एवढे मोर्चे का निघतात, लाखोंचे मोर्चे का निघतात, का आंदोलनं होतात, याला कोण हवा देत आहे? आणि आता असं दिसतंय की भाजप आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हर हालात में निवडून येऊ शकतं. मग आपलं काय, आपल्या राजकारणाचा एवढ्या 5 दशकांच्या राजकारणाचा पाला पाचोळा होऊन जाणार आहे, मग त्या निवडणुका होऊच तरी कशाला द्यायच्या? म्हणून जरांगे पाटील यांना असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही आता गावागावामधून उमेदवार उभे करा. त्यामुळं काय आहे की EVMची एक तर वाट लागेल, 384 मतं उमेदवार ते सहन करू शकतं, परंतु हजारो उमेदवार कसं काय EVM सहन करू शकणार आहे? आणि तेवढी मोठी भली मोठी काही अर्धा किलोमीटरची जी बॅलेट पेपर आहे, मतदान पत्रिका आहे, ती कशी काय तयार होऊ शकते? निवडणुकाच होऊ द्यायच्या नाहीत असं शरद पवारांनी ठरवलेलं आहे, असं सांगितलं जात आहे. आता याच्यामध्ये किती तथ्य आहे? तुम्ही राजकारणाच्या पोटी, सत्तेच्या हव्यासापोटी एकमेकाच्या डोक्यावर जेवढे दगड टाकता येतील तेवढे जरूर टाका, परंतु या सगळ्या जाती धर्मामध्ये भांडणं लावून, जाती जातीमध्ये भांडणं लावून, हिंदू मुस्लिम करून तुम्ही किती वर्ष सामान्य माणसाचा जीव घेणार आहात? हाच प्रश्न या आंदोलन विचारतंय. आणि त्या आंदोलनाने जो प्रश्न निर्माण केलेला आहे तो एकूण भारतीय लोकशाहीमध्ये मोठा चर्चेला जाणार आहे. जगामध्ये आमची एकदम आदर्श लोकशाही आहे अशी चर्चा केली जाते. या आदर्श लोकशाहीमध्ये किती प्रकारचे दोष आहेत हे ज्या वेळेला सांगितलं जातं त्यावेळेला तुम्ही सांगता की नाही नाही, त्या आंतरराष्ट्रीय ज्या संघटना आहेत त्या चुकीचे अहवाल देतात, भारतामध्ये तसं काय नाही, खेळीमेळीचं राजकारण होतं आहे. मग जे हुकुमशाहीचं जे राजकारण होतं आहे ते कशा प्रकारे दिल्लीतून चालतं आहे? आता त्या निवडणूक आयुक्ताने, एका निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी राजीनामा तडकाफडकी दिला, त्यांना तो का द्यावा लागला? आता काय त्यांना तुम्ही उमेदवार करायचं आहे की आता सुप्रीम कोर्टामध्ये जे काही तुम्ही जे काही माल गोळा केलेला आहे इलेक्ट्रिक बॉन्डच्या निमित्ताने आणि स्टेट बँकेमध्ये जो काही आहे त्याचा खुलासा तुम्हाला करायला सांगितलेला आहे सुप्रीम कोर्टामध्ये. आणि मग तो कसा काय करायचा? तर निवड म्हणजे SBIच्या महासंचालकाने अध्यक्षाने असं सांगून टाकलंय की आम्हाला 3 महिन्याचा वेळ द्या ते जाहीर करायला.
अरे इथं चुटकी सरशी तुम्ही डिजिटल मीडिया आणलं, डिजिटल इंडिया केलेलं आहे, 1 मिनिटामध्ये सगळं अकाउंट समोर दिसतं, 3 महिने लागतातच कशाला? आता याच्यावर उत्तर काय देणार? म्हणून त्या निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिला का? निवडणूक आयुक्तांनी SBIमध्ये इलेक्ट्रिकल बॉन्डची काही माहिती आत्तापर्यंत का मागवलेली नाही, अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयाकडून होऊ शकते. विषय वेगळा आहे, परंतु अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये जो गोरगरीब maratha आहे किंवा इतर समाजातला maratha आहे, जे गोरगरीब तरुण आहेत, त्यांच्या हातामध्ये, प्रत्येकाच्या हातामध्ये आता सगळं गुगल आलेलं आहे, स्मार्ट सगळं फोन त्यांच्या हातामध्ये, त्यांना सगळं कळतं आहे. आणि ही जी काही चर्चा आहे ही आता काही लपवून छपून होत नाही, सगळे मतांतरे उघडपणे बोलले जातात आहे. आता असंही जरी असलं तरी तुम्ही पारंपरिकदृष्ट्या जे जाती जातींमध्ये लढा लावून जे राजकारण खेळताय ते आता कुठंतरी थांबवलं पाहिजे, हे जरांगे पाटलाच्या आंदोलनातून सांगितलं जात आहे. परंतु ऐकणार कोण? मग ते ऐकायचं नाही, मग काय SITची काठी हाणायची, तुम्हाला JCB किती कुणी दिलेले, तुम्हाला लाखो टन फुलं तुमच्यावर कुणी उधळलेले, तुमच्या कोट्यावधी लोकांसाठीच्या जेवणावळी त्या कोण देत आहे, हे सगळं चौकशी केली जाते. आणि आता जरांगे पाटील यांनी तर विडा उचललेला आहे की आता कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविराट सभा ही घ्यायची आहे. त्या महाविराट सभेच्या निमित्ताने आता देवेंद्र फडणवीस यांची काय कशा प्रकारे वाट लागते, Sharad Pawar हे आपला सत्तेचा पाठ सत्तेचा घाट ते कशा प्रकारे करतात आहे, आणि जरांगे पाटील यांची ही सगळी जी मोठी लाट उसळलेली आहे ती maharashtraला भारताला आता कोणता न्याय मिळवून देणार आहे याचीच आता आपल्याला उत्सुकता आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.